रामकृष्ण हरी. हो का, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. आज आपण ह्या 2-3 बोंबलांपासून अगदी भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहे. अगदी पोटभरीचं जेवण म्हणतात ना, अगदी तसं. हे बघा, इथं 2-3 बोंबील घेतलेले आहेत, ते चिरून घेतलेले आहेत पूर्ण आणि पाण्यात भिजत ठेवले. त्याच्यानंतर आपण दुसरी तयारी करूया. हो का, आता इथं खोबरं चिरून घेतलं आहे. खोबरं छानपैकी परतून घेऊया आपण. त्याच्यात थोडंसं तेल टाकून, जास्त बी नाही टाकायचं. आणि कसं आहे, असं पातळ कालवण पुरुषांना लागतंच, त्याच्यामुळं कसं आहे, पातळ केलं म्हणजे सगळ्यांना पुरतं बी आणि खूप चविष्ट असा रस्सा होतो याचा. आता इथं खोबरं परतून झालेलं आहे आणि कांदा बी म्हणजे असा गावरान पद्धतीने आपल्याला हे कालवण करायचं आहे. म्हणजे गावाकडचं कसं गावरान जुनी पद्धत, त्या टाईप हे कालवण करायचं आहे. बघा भाजी, इथं लसूण टाकला, लसूण बी छान परतून घ्यायचा. कांदा आपला परतत आलेला आहे बघा. हे बघा, पूर्ण कांदा परतून झाला आहे, त्याचा कलर बी चेंज झाला आहे. आपण आता त्याला काढून घेऊया बघा. आणि अगदी मस्तपैकी असा परतून घेतला की काढून घ्यायचा तो. हे बघा, त्याच्यात काळे तीळ बी घातलेत आणि कांदा, खोबरं, लसूण. हे बघा, आता आपण कोथिंबीर बी टाकली. आणि काळे तीळ कसं आहे, आत्ता कोणी एवढे शक्यतो घालीत नाही आहे आणि काळे तीळ घालावा, कालवण खूप छान होतं बोंबलाचं. बोंबलाच्या तिळाला हे बोंबलाच्या कालवणाला काळे तीळ लागतातच. पूर्ण वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया बघा. इथे हे बोंबील भिजत टाकलेले आहेत, ते अगदी स्वच्छ, एकदम स्वच्छ धुवून घ्यायचा की त्याचा वास गेला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला धुवून घ्यायचे आणि मस्तपैकी भिजल्यात बी ते बोंबील बघा. आधी हलक्या हाताने चोळून घ्यायचे आणि ते पाणी ओतून द्यायचं बघा. आणि परत आपल्याला बाजरीच्या पिठाने त्याला साफ करून घ्यायच्यात. बाजरीचं पीठ चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे कसं आहे, त्याचा वास पूर्ण निघून जातो. असं 2-3 वेळा धुवून घ्यायच्यात आपल्याला हे बोंबील. हे बघा, असे चोळून चोळून चांगले चोळून घ्यायचे पिठात आणि असे स्वच्छ एकदम धुवून घ्यायचे. एकदम स्वच्छ 2-3 पाण्याने धुतले की त्याचा पूर्ण वास असा निघून जातो बघा. आणि कालवण बी खूप चवदार लागतं.
आणि कसं आहे याचं, हां 2 किंवा 3 एकही असलं तरी मस्त रस्सा होता, अगदी खूप छान अगदी चविष्ट असा रस्सा होतो. हे बघा धुवून झालेलं आहे, आता साईडला ठेवून घेऊया आपण आणि लगेच आता आपण भाजी टाकायला घेऊया बघा. हे बघा गॅसवर कढई आता ठेवलेली आहे तापायला. आता आपण त्याच्यात तेल ओतून घेऊया. कढई तापली की तेल ओतून घ्यायचं बघा. इथं 1-2 पळ्या मी तेल टाकणार आहे. तेल बी अगदी बेतात टाकायचं, ज्याला जसं लागेल तसं तुम्ही टाकू शकता. आणि मैत्रिणींनो, हा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला माझा तर नक्कीच एक लाईक सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनी बी करा. शेजारची बेलघंटी दाबा आणि माझ्या व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ कशा गावच्या आहेत, म्हणजे खूप छान व्हिडिओ आहेत. आणि नक्कीच तुम्हाला सांगा ह्या भाजीत काय वेगळं काय असतं का, आणि वेगळं घालू बी शकता, पण मी ही गावरान पद्धतीने भाजी केलेली आहे बघा. इथं बोंबील टाकलेत. आता बोंबील छान अगदी परतून घ्यायचे मस्तपैकी. आणि कसं आहे, कमी तेलात आणि अगदी चवदार भाजी होती ही, खूप छान होती. बोंबील बी छान असे कुरकुरीत परतून घ्यायचे बघा मस्तपैकी. असे ते सारखे हलवत राहायचे. एकदा तेलात टाकले की पूर्ण सारखं हलवत राहायचं बघा. आता बोंबील आपले मस्तपैकी असे परतत आलेले आहेत बघा. याच्यात आता टॅमॅटो टाकलेला आहे. टॅमॅटो बी आपल्याला छान अगदी परतून घ्यायचा. मौसूद जिरी टाकलेली आहे. हे बघा जिरी मोहरी हे दोन्ही बी टाकून घेतलेले आहे. अगदी छान पद्धतीने आपल्याला हलवून घ्यायचे की पूर्ण त्याचा कच्चापणा निघून गेला पाहिजे. म्हणजे कसं आहे, टॅमॅटोचा कच्चापणा निघून गेला की भाजी बी खूप छान होती. अगदी सॉफ्ट टॅमॅटो होतो हा. आता आपण याच्यात आहे ना मसाले टाकून घेऊया बघा. हे बघा मीठ मसाले हे पूर्ण म्हणजे आपल्या घरात जेवढे मसाले आहेत तेवढेही मी टाकलेले आहेत. म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीने टाकू शकता, तुम्हाला किती लागतात किती नाही तशा प्रकारे टाकायचं. आता इथं वाटण बी टाकून देते तेलात.
आणि पूर्ण वाटण असं परतून घ्यायचं आहे बघा छान. आधीच आपण त्याला परातलेलं आहे, पण थोडंसं असं तेलात मिक्स करायचं अगदी छानपैकी, म्हणजे त्याचा एक जीव झाला पाहिजे. इथं कोथिंबीर बी टाकून घेतलेली आहे, ती बी अगदी मस्तपैकी परतून घ्यायची बघा. कोथिंबीर वाटणात बी टाकलेली आहे आणि अशी बी टाकली, आणि हे बोंबील परातलेले हे बी टाकून द्यायचे बघा. झालं आता, म्हणजे जास्त वेळ काय लागत नाही ह्या भाजीला, अगदी झटपट तयार होती. असं नाही लय, फक्त वेळ कशाला लागतो आपले बोंबील साफ करायला आणि धुवायला. आता इथं आपल्याला हवा तेवढा रस्सा करायचा आहे, म्हणजे किती माणसांसाठी काय. आता इथं आमच्या घरात 4 माणसांसाठीच करायचं आहे. थोडीशी वरून परत कोथिंबीर टाकलेली आहे बघा, काही तेलात परतून टाकली आणि काही वरून टाकलेली, आणि वाटणात बी टाकलेली आहे आपली. तर इथं थोडंसं भांडं धुवून पाणी टाकलेलं आहे. एवढी भाजी चिकार झाली अगदी 4 माणसाला. हो का, छानपैकी उकळी आलेली आहे त्याला. आणि मैत्रिणींनो, कशी झाली भाजी ही नक्कीच तुम्ही मला सांगू शकता. बघा आता काढून दाखवते तुम्हाला कशी वाटती, वाटती का छान. मग चला उद्या भेटूया, बाय.